विद्यार्थी मित्रांनो, कोडिंगमध्ये आपल्याला नुसते भौमितिक आकारच नाही, तर आपण पुस्तकातील चित्रवाचन सुद्धा करू शकतो. तर चित्रवाचनसाठी आपण एखादं चित्र निवडायचंय, त्याला स्प्राईट बनवायचं आणि ते तुम्हाला मी शिकवले की स्प्राईट बनवल्यानंतर ते कसं डाउनलोड करायचं. आता आपण जो हा प्रोजेक्ट बनवलाय तुम्ही पाहिलेला आहे आणि तो प्रत्येक मुलाने एक एक वाक्य केले. याचा फायदा काय रे, की तुम्ही चित्रवाचन खूप छान पद्धतीने करू शकता. हां, आणि प्रत्येक चित्रवाचन कोडिंगमध्ये तुम्ही बनवू शकता. ओके, तर आपण बघूया आता हा प्रोजेक्ट कसा आहे. ये इकडं असं समोर, हां असं बघा. बघा आता आपण हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दिसतंय की हे सगळे यातले डायलॉग आहेत ते तुम्हीच बोललेले आहात. तर आता बघा आपण ऐकूया. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण चित्रवर्णन शिकणार आहोत. या चित्राचे वर्णन कोण कोण करतंय? अरे थांबा थांबा, एका एकाने चित्राचं वर्णन करा.
मॅडम, हे चित्र जत्रेचे आहे. मॅडम, या चित्रात एक आकाश पाळणा आहे. मॅडम, या चित्रात खूप माणसे आहेत.
तर बघा आता तुम्ही ऐकलं, हा प्रोजेक्ट आपणच बनवलेला होता आहे की नाही. तर हा प्रोजेक्ट तुम्ही चित्राची वाक्य वाढवत वाढवत तुम्ही हा वाढवू शकताय. मग तुम्ही मराठीत चित्रवाचन नाही, तुम्ही इंग्रजीचं सुद्धा याच्यामध्ये करू शकताय. प्रत्येक विद्यार्थ्याने तुम्ही हा प्रोजेक्ट आपापल्या मोबाईलमध्ये करायचा आहे. करणार ना?
हो.
ओके, छान, व्हेरी गुड.